भाऊ नमस्कार.
नमस्कार.
सर्वात पहिले तुमचं नाव सांगा आणि तुम्ही कुठले काय सांगा थोडं.
एरंडगाव, तालुका येवला, जिल्हा नाशिक.
हां, बरं बरं.
माझं नाव साहेबो ड्रायव्हर.
किती वर्षापासून तुम्ही बैलांचं काम करतात आता?
ते कमी 3 वर्ष झाले.
3 वर्ष झाले. मागे भरपूर व्हिडिओ काढले आपण, चांगला रिस्पॉन्स भेटला तुम्ही आणि ह्यावेळी तुम्ही परत जास्त वासरं घेऊन आले.
हा, रुची. हा, जास्त आता हे व्यापारी यांच्याकडून आपण विकत घेतले.
बरं बरं बरं.
हां, हे भरूच पाटीचे.
तर कुठले काका, कुठले आहेत मग? बरं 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 बरं. आता हे वासरं जे आहे, हे कुठून आणलेत माईंनी आता?
हे येईन तामिळनाडून आणले आपण यांच्याकडून. आता इथं गाडी उतरली यांच्याकडून आपण 4 वाजता खरेदी केली.
अच्छा, किती काय साधारण काय काय वयाची असतात ते?
हे 6-6 महिने.
हे 6-6 महिने काय 8 महिने असं.
बरं बरं बरं. मग आता हे ट्रेनिंगला कधी चालू होतील म्हणजे?
आता महिना 2 महिना चालवून देतो.
महिना 2 महिन्यामध्ये. बरं बरं. आणि का याच्यामध्ये जसं आता घोड्यांमध्ये बालभौरी वगैरे बघितलं जातं, नाक फट्टे बघितलं जातं, 3 पाय, 4 पाय, 2 पाय, तर याच्यात काय असे विशेष सांगा ना थोडंसं, काही नवीन लोक समजतील, नवीन लोकांना बी समजेल की काय पाहायला पाहिजे, तर थोडंसं सांगा.
याचे भवरे जागेवर आहे.
हां,
हा भवरा इथं नको, परत वरून गोम नको, इथं भावरा हा पाहिजे, हा पाहिजे, असं म्हणजे असं आहे ते.
बर बर बर. हां, बर. आणि समजा आता मला एक सांगा की जसं आता म्हैसुरी येतील नाही, म्हैसुरी याच्यामध्ये बी कोसा असतील का नाही?
हे म्हैसुरी, म्हैसुरी. हा
हे हल्ले करे.
नाही, कोसा बी आता
आ अच्छा, तर यांची ओळख कशी की हा म्हैसूर, याची कशी ओळख असते सांगा थोडं.
हा एक हल्ले करे, ते वेगळे. हे हल्ले शिरला
शरीर आहे ना त्याच्या बापाचं म्हैसूर टाकूचं.
नाही नाही, तसं नाही. आता ठीक आहे, तुम्ही सांगताय म्हणून आम्ही म्हैसूर मानू, नवीन माणसाला कसं समजेल?
हे नाही राहत त्याला कंबळ. कंबळ नाही राहत, कंबळ. याला कंबळ राहत नाही बघा.
अच्छा, हां हां, बिलकुल, म्हणजे खाली लोमकत नाही काही स्किन.
याला कंबळ नाही, कंबळ नाही. नाही, हा याला म्हणजे आपले देशी हे म्हैसूर, याला कंबळ नाही राहत.
हां, बर बर. अच्छा, आणि अजून शिंगांमध्ये पण गॅप कमी असतो थोडासा.
हा, कमी.
शिंगामध्ये गॅप कमी राहतो, काही काहींचा जास्त राहतो, असं काही तसं काही राहत नाही.
हां, बर बर.
शिंगामध्ये काही राहत नाही तसं.
तर साधारण आता यांची काय काय प्राईस लावल्यात तुम्ही?
आपण यांच्याकडून हे 25च्या भावाने घेतले, 1 लाख रुपये.
एक वासरू 25,000ला.
हा,
बरं, म्हणजे तुम्हाला विक्रीला किती लिहिल मग आता तुम्ही?
आता विक्रीला बघू आता, जसं गिऱ्हाईक येईल तसं.
बरं बरं बरं. चारी सुंदर आहे, पण चारी एकसारखे वयाचे आहेत. बरं, थोडे लहान, एकाच 1.5 महिन्याचा फरक असेल. हा मोठा आहे वाटतं ना, एक नंबरवाला. बरोबर बरोबर. हे त्याचा नाक बी टोचलं गेले आता.
हा,
यांचे नाक किती वर्ष टोचलं जातं, किती महिन्यात?
लगेच नाही नाही, तिकडे टोचे ते सगळे टोचे आम्ही काढून टाकतो.
अच्छा, बरं बरं बरं,
हा, सगळेच टोचे 2-3 महिने झाला.
पुढं अशी वासर पुढं.
बरोबर. थोडं पळवा आता बरं, थोडंसं थोडं चालव दाखवा, म्हणजे जागेवरून लक्षात येईल कसे आहेत ते काय. हळूहळू, आरामशीर आरामशीर.
बरं बरं. तर साहेबू, आपला काय नंबर वगैरे राहील सांगा ना बरं.
80 10 40 65 23.
हां. बरं, ठीक आहे. तर मित्रांनो, यांच्याकडे कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. यांच्याकडे जे रेससाठी, बैलगाडी रेस पळवण्यासाठी किंवा घोडा बैल पळवण्यासाठी जे वासरं लागतात, जे चपळ वासरं असतात, ते यांच्याकडे तुम्हाला अवेलेबल भेटतील.
रेस आहे.
आणि येवल्या मंडीमध्ये हे दर मंगळवारी 1, 2, 3 वासरं तरी घेऊनच येतात. आणि ह्यावेळी चांगल्या चांगल्या क्वालिटीचे वासरं यांनी आणलेले. मग हे शेती कामाला बी चालून जातात का?
शेती कामाला चालते नंतर.
हा, सगळं सगळं ते शान राहते बैल, काही अडचण नाही, शेतीला चालतं.
अच्छा, बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे. चला साहेब बोठे, धन्यवाद. हां.